स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 4 डिसेंबर वार गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे दत्त जयंती. दत्त जयंती महाराष्ट्र उत्सवात साजरी केली जाते. दत्तगुरु त्रिमूर्तीला आपलं दैवत मानणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. दत्त जयंती निमित्त राज्यातील खेडोपाडी शहरामध्ये दत्त मंदिरात भाविक लोक दर्शनासाठी गर्दी करतात. आपल्या हिंदू धर्मात दत्त जयंतीचे खास विशेष अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. भगवान दत्तात्रेयांचा जन्म मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी झाला असल्याने दरवर्षी हा दिवस मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. यंदा 2025 मध्ये गुरुवार दिनांक 4 डिसेंबर म्हणजेच उद्या दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. दत्त जयंती निमित्त दत्त मंदिरामध्ये महाप्रसादाचे आयोजन केले जाते. दत्तात्रेय यांचे हिंदू धर्म ग्रंथामध्ये वर्णन ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे संयुक्त अवतार म्हणून केले आहे. भगवान दत्तात्रेयांची पूजा केल्याने त्रिमूर्तीची पूजा करण्या इतकेच व फळ मिळू शकते. भगवान दत्तप्रभूची पूजा केल्यास आपल्यावरती या तिन्ही देवतांची कृपा राहते असं देखील मानले जाते. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सगळीकडे दत्त जयंती ही मोठ्या आनंदाने साजरी केली जाते. दत्त जयंतीला दत्तगुरूंची पूजा केल्याने शुभ फळ नक्कीच प्राप्त होते. या दिवशी पवित्र स्नान करून पूर्वजांची प्रार्थना केल्याने मागील जन्मातील पापांपासून मुक्ती मिळते. धार्मिक ग्रंथामध्ये दत्तात्रेयांचा जन्म ऋषी अत्री आणि अनुसया यांच्या पोटी झाल्याचे वर्णन आहे. दत्तात्रेय यांच्या 24 गुरूंसाठी देखील प्रसिद्ध आहे. दत्तात्रेयांनी 24 गुरूंकडून दीक्षा घेतल्याचे सांगितले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा ही 4 डिसेंबर रोजी सकाळी 8:37 सुरू होत आहे आणि पौर्णिमेची समाप्ती ही 5 डिसेंबर वार शुक्रवार रोजी सकाळी 4:45 समाप्त होत आहे. दत्त जयंतीचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळी 5:14 पासून ते सकाळी 6:06 असणार आहे. संध्याकाळी जर तुम्हाला पूजा करायची असेल तर 6 वाजून ते संध्याकाळी 6:24 असणार आहे. जर तुम्हाला दुपारी पूजा करायची असेल तर दुपारी 12:20 पासून ते 1:58 असणार आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठावं, सकाळी लवकर स्नान करून उपवास आणि पूजेचा संकल्प करावा. त्याचबरोबर या दिवशी पूजास्थळ व्यवस्थितपणे स्वच्छ झाडून पुसून स्वच्छ करून घ्यावं, पूजा मांडणी करावी. शुभ मुहूर्त सुरू झाल्यावरती ताटामध्ये लाल कपडा ठेवून त्यावर भगवान दत्त महाराजांची मूर्ती किंवा लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र ठेवून भगवान दत्त महाराजांची मूर्ती फोटो ठेवावा. प्रथम भगवान दत्तप्रभूंना पिवळी फुलं आणि हार अर्पण करावा. त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावावा. त्याचबरोबर आरती करावी. इच्छेनुसार आपल्या क्षमतेनुसार ऐपतीनुसार महाराजांना नैवेद्य अर्पण करा. शक्य असल्यास पूजा केल्यानंतर गरजू व्यक्तींना अन्न, धान्य, कपडे इत्यादींचं दान करा. कमीत कमी 108 वेळा दत्तात्रेय मंत्राचा पठण करा. रुद्राक्षाच्या माळेने मंत्राचा जप तुम्ही करू शकता. ओम द्रम दत्तात्रेय नमः, ओम द्रम दत्तात्रेय नमः या मंत्राचा जप करू शकता किंवा ओम श्री गुरुदेव दत्त याशिवाय तुम्ही दत्तात्रेय स्तोत्र, अवधूत गीतेमधील श्लोक व गुरुस्थिती आणि श्री दत्त चालिसा, दत्त बावनी याचेही तुम्ही घरी पठण करू शकता. त्याचबरोबर या दिवशी कोणत्याही प्रकारचे घरामध्ये वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. घरामध्ये टाळायचे आहे. नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. घरामध्ये वाईट शक्ती जर प्रवेश केला तर आपण जे काय उपाय करतो, सेवा करतो तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करतात म्हणजेच काय तर आपण घरामध्ये भांडण, वादविवाद, कटकट करत असतो किंवा म्हणा तोंडून आपल्या वाईट साईड शब्द घरामध्ये बोलले जातात. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ना तर त्या या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये टाळायच्या आहेत. उपवास जर करणं शक्य असेल तर आवर्जून उद्याच्या दिवशी उपवास करा. त्याचबरोबर दत्त महाराजांची जी मूर्ती आपण बघतो तर त्यांच्या आजूबाजूला 4 कुत्रे आपल्याला बघायला मिळतात, दिसतात आपल्याला. तर ते 4 कुत्रे 4 वेद आहेत, म्हणजेच ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेद अशी त्या वेदांची नावं आहेत. त्याचबरोबर दत्तांचे जे त्रिमुख आहे तर ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे त्रिगुणात्मक प्रतीक आहे. त्यांच्या मागे जे उमराचं झाड आपल्याला दिसतंय ना त्या ठिकाणी त्यांचा निवास असतो. आणि दत्तांच्या आजूबाजूला जी गाय आपल्याला एक दिसते तर ती संपूर्ण पृथ्वीचं प्रतीक मानलं जातं. तर त्यामुळे या दिवशी गाय आणि कुत्र्यांची सेवा ही आवर्जून करावी. शक्य असेल तर आवर्जून या दिवशी गायीला आणि कुत्र्याला काहीतरी खाण्यासाठी द्यायचं असतं. त्याचबरोबर स्तोत्र आणि मंत्र सांगितले ले आहेत तर ते त्याचं आपल्याला पठण करायचं आहे. आता बघा, दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये जर हा उपाय केला तर आपल्या जीवनातील सर्व जे काही दुःख, दोष, अडचणी आहेत ना तर त्या दूर होतील. लोक आपल्यासोबत बोलण्यासाठी तळमळतील, भेटण्यासाठी मागे पुढे फिरतील. त्याचबरोबर अखंड लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये नांदेल आणि आपल्या मनातील जी काय इच्छा आहे तर ती देखील पूर्ण होईल. घरामध्ये आलेला पैसा टिकेल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल.
दुःख दारिद्र्य गरिबी संपेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्याला उद्याच्या दिवशी दत्त महाराजांची आपण जी काय पूजा करणार आहोत तर आपल्याला ती वेळ सांभाळून पूजा करायची आहे. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे कोणत्या वेळेमध्ये पूजा करायची आहे, कोणती वेळ शुभ आहे. ज्यांना समजलं नसेल त्यांनी व्हिडिओ पॉज करत करत आहे परत ऐकू शकता. तर तशा पद्धतीने तुम्हाला पूजा जी आहे तर ती करायची नाहीये, कारण आपण खूप कष्ट मेहनत करतो पण तरीही त्या कष्टाचं मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, सतत तो अडीअडचणी अडथळे यामध्ये खर्च होऊन जातो किंवा आपल्या आजूबाजूला अशी काही जळाऊ प्रवृत्तीची लोक राहतात ना, तर त्यांना आपली झालेली जी काय प्रगती आहे तर ती बघवत नाही किंवा त्यांची जी नजर आहे तर ती आपल्या घराला लागते, मुलांना लागते. त्यामुळे आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी अडथळे यायला सुरुवात होत असते, दोष आपल्या घराला लागतात. ह्या ज्या काही आपल्या अनेक समस्या आहेत ना, तर त्यासाठी तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग ती इच्छा तुमची लक्ष्मी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीबद्दलची असेल किंवा इतर काही कोणत्या तुमच्या नोकरी प्राप्ती अशा इच्छा असेल तर त्या पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. ज्या वेळेस आपण हे सर्व उपाय करत असतो त्यावेळी पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून तितकंच विश्वासाने भक्तीने उपवास करावा, कारण की हे सर्व उपाय आपल्या पूर्ण प्रगतीवरती खूप परिणाम करत असतात. त्यामुळे उपाय हा श्रद्धेने आणि तितक्याच भक्तीने नक्की करा, तुम्हाला त्याचा लाभ जो आहे तर नक्की बघायला मिळेल. आता दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला जे औदुंबराचं झाड असतं त्या तिथे आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, एक लोटा भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला गाईचं कच्चं दूध घालायचं आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. सोबतच तुम्हाला पिवळ्या रंगाची फुलं घ्यायची आहे. बेसनाचा लाडू म्हणजेच डाळीचा लाडू जो आहे तर तो सुद्धा घ्यायचा आहे. पिवळी मिठाई घेऊ शकता, केळी घेऊ शकता. प्रसादासाठी एक छानसा तुपाचा दिवा घ्यायचा आहे. पूजेचं आपल्याला सर्व साहित्य घ्यायचं आहे.
म्हणजे जसं की हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं, अष्टगंध, पिवळं चंदन हे सर्व आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे ताट घेऊन आपल्याला औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण सोबत जे का लोटा भरून पाणी नेलेलं आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे औदुंबराच्या झाडाला. आणि यानंतर चंदन, अष्टगंध लावून आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपण जे काय सोबत प्रसाद स्वरूपी नैवेद्य नेलेला आहे तर तो तिथे अर्पण करायचा आहे. प्रदक्षिणा औदुंबराला करायची आहे. तिथे बसून तुम्हाला दत्त बावनीचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. हा प्रभावी उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप छान याचा अनुभव येईल. त्यानंतर बघा, दत्त जयंतीच्या निमित्ताने दत्तगुरूंची पूजा अभिषेक करतो, पण या 2 तासाच्या राहू काळात चुकूनही आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची नाहीये. तर आता हा काळ कोणता आहे बघा, तर ते आपण म्हणणारच आहोत. तर दिवसाचे अनेक वेगवेगळ्या काळामध्ये वर्गीकरण जे आहे तर ते केलेलं असतं. त्यातला राहू काळ हा अतिशय अत्यंत अशुभ मानला जातो. या काळात जर आपण पूजा केली तर त्याचे दोष देखील आपल्याला लागत असतात. तर तुम्हाला जो गुरुवारचा राहू काळ असणार आहे तर तो दुपारी 1:30 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत हा काळ असणार आहे. या 1:30 ते 3 या कालावधीमध्ये आपल्याला चुकूनही दत्त महाराजांचं पूजन जे आहे तर ते करायचं नाहीये. त्याचबरोबर अजून एक काळ असणार आहे तो म्हणजे 12 ते 12:30 ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे 12 ते 12:30 मध्ये सुद्धा आपल्याला हे पूजन जे आहे तर ते करायचं नाही, दत्तगुरूंचं करायचं नसतं. आणि सांगितल्या पद्धतीने 1:30 ते 3 जो कालावधी आहे तर त्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला दत्त महाराजांचं पूजन सेवा जी आहे तर ती करायची नाही. इतर मग तुम्ही वेळेमध्ये तुम्हाला जेव्हा टाइम भेटेल, वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही दत्त महाराजांची पूजा अभिषेक करू शकता. आणि पठण, दत्त मंत्राचं पठण किंवा दत्त बावनी जी आहे तर ती सुद्धा तुम्ही पठण करू शकता सांगितल्याप्रमाणे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे त्या वेळेमध्ये पठण जे आहे, पूजा जी आहे, स्तोत्र मंत्र जे आहे तर राहू काळामध्ये अजिबात चुकूनही करायची नाही. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.